श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत भक्तीमध्ये होणाऱ्या चुका टाळा आणि घरामध्ये बरकता वाढवा. तर चला सुरुवात करू. देवाची पूजा करताना स्त्रीच्या हातात किमान दोन दोन काचेच्या बांगड्या, कपाळाला टिकली, डोके झाकलेले असे असावे. तुमच्या मंदिरात किंवा पूजा घरामध्ये कधीही मी पुष्कळ मूर्ती ठेवू नका. दिवा न लावता फक्त धूप जाळतात, पण हे चुकीचे आहे. दिवा किमान पंधरा मिनिट प्रज्वलित राहावा असा लावावा. देवपूजा करताना कोणत्या चुका करू नयेत, त्यामुळे घरामध्ये सरकत येत नाही. अशा चुका प्रामुख्याने घरातील गृहिणी कडू घडू शकतात. या व्हिडिओमध्ये आम्ही याबद्दल माहिती सांगणार आहोत. देवपूजा तर सगळेच करतात, परंतु त्यांच्याकडून घडत असलेल्या काही चुकामुळे प्रत्यक्ष फळ मिळत नाही आणि त्यांची पूजा ही सफल होत नाही, अपूर्ण राहते. अशा परिस्थितीत चुकीच्या पद्धती आणि नियमाने पूजा केल्यास त्याचे विपरीत परिणाम होऊ शकतात. घर आणि मंदिरात पूजा करण्याची योग्य पद्धत कोणती आहे? तर मित्रांनो, मंदिरात पूजा करण्याची योग्य पद्धत कोणती आहे आता पाहूया आपण. पण त्याआधी तुम्हाला लक्ष्मीची कृपा हवी असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. कोणत्याही देवता किंवा देवाची पूजा करण्यापूर्वी स्नान केले पा जाते. शांत मनाने देवासमोरच्या आसनावर बसावे. आसनावर न बसता कधीही पूजा करू नये आणि रिकाम्या जमिनीवर बसून पूजा करू नये. काही लोक पूजा करताना जमिनीवरच बसतात, जे पूर्ण चुकीचे आहे. ज्या प्रकारे तुम्ही देवाला बसायला जागा दिली आहे, तसेच तुम्ही स्वतः देखील आसनावर बसा. शास्त्रातील घोंगडी आणि रजई बस्कर आसन पूजेसाठी शुभ मानले जाते आणि आपल्यापेक्षा देव सर्वश्रेष्ठ आहे, म्हणूनच तुम्ही तुमच्या स्तरावर त्याची पूजा करू नका. पूजेसाठी देवाची प्रतिष्ठापना पादुकावर किंवा फरशीपेक्षा उंच ठिकाणी केली जाते. देव कधीही भिंतीजवळ ठेवू नये. पूजा करतेवेळी तुमचे तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावे. घरी किंवा कोणत्याही मंदिरात पूजा पूर्ण केल्यानंतर देवाची प्रार्थना करा. तुमच्या चुकीबद्दल तुम्ही त्याची माफी मागितली पाहिजे. याद्वारे तुम्ही कळत नकळत किंवा जाणून बुजून तुमच्याकडून झालेल्या चुकांची माफी मागा. देव चुका माफ करतो आणि आशीर्वाद देतो.
दोन, देवपूजा करताना पूजेची वेळ ही योग्य असावी. पहाटे पाच नंतर केलेली पूजा अत्यंत फलदायी असते. म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर केलेली देवपूजा याच्या अनन्यसाधारण पुण्य आपल्याला मिळतं. परंतु एवढ्या लवकर पूजा करणे सहसा कोणाला जमत नाही. मग तुम्ही सात नंतर साडेनऊपर्यंत देखील पूजा करू शकता. ही पूजेची दुसरी आणि अत्यंत पवित्र वेळ आहे. साडेनऊ नंतर तुम्ही बारापर्यंत ही पूजा करू शकता, परंतु बारा नंतर देवपूजा करू नये. शक्यतो साडेनऊच्या आतच पूजा करून घेत चला, कारण सकाळची वेळ अतिशय पवित्र असते. देवतेच्या सात्विक लहरी ही त्यावेळी सक्रिय असतात. म्हणून शक्य होईल तेवढे सकाळी लवकर पूजा करण्याचा प्रयत्न करा. आता बऱ्याच महिलांच्या घरी सकाळी शाळा असते, ऑफिस असते आणि टिफिन द्यावे लागतात, त्यामुळे लवकर देवपूजा करणे जमत नाही. म्हणून निदान तुमचा स्वयंपाक झाल्यानंतर तुम तरी तुम्ही साडेनऊच्या आतमध्ये देवपूजा करायला हवी. पूजेची खोली नेहमी घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात असाल. घरात कोणत्याही एका देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती असू नये. घरातील कोणत्याही देवाची मूर्ती नऊ इंच किंवा बावीस सेंटीमीटरपेक्षा लहान असते आवश्यक आहे. यापेक्षा मोठी मूर्ती घरात ठेवणे शुभ मानले जात नाही. मंदिरात मोठी मूर्ती ठेवावी. तुमच्या बेडरूममध्ये कधीही पूजाघर असू नये आणि रात्रीच्या वेळी पूजा खोली पडद्याने झाकून ठेवा आणि शंखघंटा प्रसाद या पूजेच्या खोलीत वापरल्या जाणाऱ्या सर्व वस्तू ठेवा. शंखघंटा प्रसादासाठी भांडी, दीपक, शिवलिंग आणि भगवान शालिग्रामाच्या वर स्वच्छ वस्त्र ठेवावेत. असे न केल्यास पूजा करूनही योग्य फळ मिळणार नाही. सूर्यास्तानंतर रात्रीची कुठेही घरात किंवा मंदिरात घंटा व शंखा याबद्दल शास्त्रात उल्लेख आहे की पूजा सायंकाळची पूजा झाल्यानंतर शंख व घंटा वाजू नये. म्हणजेच साडेसात ते आठ नंतर रात्र होण्यास चालू होते. अशावेळी देवपूजा करताना शंख आणि घंटा वाजवू नये. रात्री आठ नंतर हे करणे चुकीचे आहे. असे मानले जाते की देवी देवता झोपी जातात आणि अशा स्थितीत त्यांना जागे करणे योग्य मानले जात नाही. म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा, देवपूजा करताना फक्त धूप जाळतात, पण हे चुकीचे आहे. देवतेची पूजा करण्यापूर्वी दिवा लावणे अनिवार्य आहे मानले जाते. असे मानले जाते की दिवा परमेश्वराची प्रतिनिधित्व करतो. आपण दिलेला प्रसाद, अगरबत्ती आणि इतर कामांना आपला भक्तिभाव साक्षीदार असतो. दिव्याला कर्मसाक्षी मानलं जाते. पूजा करण्यापूर्वी दिवा लावला नाही तर तुमची प्रार्थना कधीच पोहोचत नाही. काही लोक फक्त अगरबत्ती किंवा धूप लावतात, दिवा लावत नाहीत. त्यामुळे पूजेत नेहमी दिव्याचा वापर करावा. तुमच्या मंदिरात किंवा पूजागृहात कधीही नग्न मूर्ती ठेवू नका. देवासाठी कपडे असावेत. आजकाल देवी देवतांचे कपडेही बाजारात मिळतात. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते बाजारातून विकत घेऊ शकतात. नेहमी देवतेच्या आवडीनुसार किंवा त्यांची शुद्ध लक्षता कपडे घालावेत. स्नान झाल्यानंतर प्रथम सूर्याला जल अर्घ घ्यावे. नंतर पूजा करताना प्रथम दीप प्रज्वलन करावे. नंतर देवपूजा करण्यास सुरुवात करावे. देवपूजा करताना आपण तीन भांडी घ्यावेत. एक तांब्याचा ताब्या, दुसरे म्हणजे ताम्हण आणि तिसरं भांडं तुम्ही कोणतेही घेऊ शकता. देवघरातील सगळे देव एका ताम्हणामध्ये काढून घ्यावेत व पूजाघर स्वच्छ करून घ्यावे. पूजाघरामध्ये ठेवलेली शिळी झालेली फुलं, अगरबत्तीची पडलेली रक्षा सर्व काही काढून ते पूर्णतः स्वच्छ करून घ्यावे. नंतर देवासाठी आसन तयार करावे. नंतर स्वच्छ पिण्याच्या ताज्या पाण्याने देवांना स्नान घालावे. तांब्याच्या तांब्यातून पाणी घेऊन ताम्हणातील गणपतीची मूर्ती घेऊन तिसऱ्या भांड्यामध्ये प्रथम गणपतीला स्नान घालावे. अशा प्रकारे एक देव घेऊन तुम्ही सर्व देवांना स्नान घालू घ्यावे. तिसरे भांडे याच्यासाठी घ्यायचे आहे की देवांना आंघोळ घातलेले पाण्यात दुसरे देव ठेवले जात नाहीत आणि देवांना आंघोळ घातलेले पाणी दुसऱ्या देवांच्या खाली देखील जात नाही. म्हणून देवपूजा करताना तीन भांडी घ्यावीत. या चुकीमुळे बहुतेकदा देवपूजा पूर्णत्वास जात नाही आणि देवदोष लागत असतो, कारण देवांना आंघोळ घातलेले पाणी इतर देवांच्या खाली जाते व त्यामुळे देवपूजेचे फळ मिळत नाही. तर प्रत्येक देवाला वेगळी आंघोळ घातली गेली पाहिजे. म्हणून देवपूजा करताना तीन भांड्यांचा वापर करावा. सूर्य, गणेश, दुर्गा, शिव आणि विष्णू व लक्ष्मी यांची सर्व कार्यात पूजा अनिवार्यपणे केली जाते.
रोज पूजा करताना या पाच देवांचे ध्यान केले पाहिजे. यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आणि समृद्धी प्राप्त होते. आपल्या कुलदैवत व कुलदेवी यांच्या मनोभावे ध्यान करावे. तुम्ही कोणत्या देवते कोणत्याही शुभ कार्याचा सुरुवातीला श्री गणेशाला नमस्कार करावा असे म्हटले जाते की श्री गणेशाची पूजा केल्याशिवाय कोणतेही फळ प्राप्त होत नाही. देवपूजा करताना कधीही मुक्याने देवपूजा करू नये. सतत देवाचे नाव मुखात असावे किंवा मग मंत्र स्तोत्र मुखामध्ये असावेत. मुक्याने शांत राहून देवपूजा करू नये. देवपूजा करताना मंत्र स्तोत्र म्हटल्याने त्याचे अनेक पटीने पुण्य आपल्याला देखील मिळते. डोके झाकल्याशिवाय पूजा करू नये. असे मानले जाते की डोके न जाता पूजा केल्याने त्याचे पूर्ण फळ मिळत नाही. पूजेदरम्यान डोके झाकणे देवाप्रती श्रद्धा दर्शवते. पूजेच्या वेळी झाकण्याची धार्मिक प्रथा आहे. स्त्रियांच्या हातामध्ये दोन दोन का होईना बांगड्या असाव्यात. कपाळाला गंध लावलेला असावा किंवा टिकली असावी. धार्मिक कारणाबरोबर शास्त्रीय कारण असं आहे, कपाळाच्या मध्यभागी गंध लावल्याने गंधाची जागा थोडी ओलसर होते आणि त्यामुळे आपलं लक्ष केंद्रित होतं. म्हणून देवपूजाकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी गंध आवश्यक लावलेला असावा. म्हणूनच स्त्री असो किंवा पुरुष यांनी डोके झाकले पाहिजे व गंध लावलेला असावा. एका हाताने नमस्कार करू नका. नेहमी पूर्णपणे झाकून नतमस्तक होऊन दोन्ही हात जोडून नमस्कार करावा. यामुळे आपल्यात देखील करुणेचा भाव उत्पन्न होतो. स्वामींना मुजोरा करावा. जेव्हा तुम्ही मंदिरात पूजा करण्यासाठी जाल, मंदिरात मिळणारा प्रसाद मंदिरातच खावा. त्या प्रसादाचा थोडासा भाग जरी उरलेला घरी नेण्यासाठी ठेवला तरी चालेल. ते तुमच्या देवाप्रती असलेल्या भक्तीचे प्रतीक आहे. असे मानले जाते, मंदिरात गेल्यावर घंटा वाजवल्याने तुमचा संदेश थेट देवापर्यंत पोहोचतो. घरात पूजा केल्यानंतर शंख घंटा वाजवावी. शंख फुंकून घरी पूजा केल्यावर थेट देवापर्यंत पोहोचतील आणि यामुळे घरात सकारात्मकता ऊर्जा येते.
नेहमी लक्षात ठेवा की एका दिव्याने दुसरा दिवा लावू नये. शास्त्रानुसार जो व्यक्ती एका दिव्यावरून दुसरा दिवा लावतो तो रोगी बनू शकतो असे मानले जाते. दिव्याला आसन असावे. तुपाच्या आणि तेलाचा दिवा एकत्र लावू नये. तुपाचा दिवा वेगळा असावा, तेलाचा दिवा वेगळा असावा. तेल आणि तूप एकत्र करू नये. तुपाचा दिवा असेल तर तो उजव्या हाताला लावावा, तेलाचा दिवा असेल तर तो आपल्या डाव्या हाताला लावावा. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवपूजेनंतर देवांना आंघोळ घातलेले पाणी एखाद्या मोठ्या झाडाच्या खाली विसर्जित करावे किंवा मग ते पाणी तुम्ही वेगवेगळ्या कुंड्यामध्ये थोडे थोडे ओतून विसर्जित करू शकता. कारण शहरामध्ये मोठ्या झाडांच्या खाली पाणी विसर्जित करणे शक्य नाही, कारण घरापासून असे झाडे खूप लांब असतात. फक्त एवढीच काळजी घ्यायची आहे की ते पाणी पायदळी तुडवले जाणार नाही ना किंवा तुळशीमध्ये विसर्जित करू नये, कारण शंकराच्या पिंडीला अभिषेक केलेले पाणी तुळशीमध्ये विसर्जित केले जात नाही. तुळशीचे कोरडे पाने श्रीकृष्णाला आणि विष्णू या देवांना प्रसादासह तुळस अर्पित करण्याचा खूप महत्त्व आहे. अनेक लोक खूप सारी तुळस तोडून जमा करून ठेवतात आणि त्याची पाने कोरडी पडली असली तरी देवाला अर्पित करतात. असे करणे अशुभ आहे. रोज ताजी पाने अर्पित करावी. खंडित दिवा वापरू नये. पूजेत उपयोग केला जाणारा दिवा खंडित नसला पाहिजे. दिवा तुटका फुटका असल्यास लगेच वापरणं बंद करावा. वाळलेले हार किंवा फूल. अनेकदा लोक देवाच्या फोटोवर किंवा मूर्तीवर हार किंवा फूल अर्पित करून मोकळे होतात. ते वाळल्यावर हार काढणे विसरतात. म्हणून पूजेनंतर संध्याकाळ होण्यापूर्वी फूल मंदिरातून हटवले पाहिजे. निदान उद्या सकाळी तरी ती फुलं काढून टाकावीत, कारण एकदा देवाला भरल्यानंतर ती फुलं पुन्हा वापरू नये. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.